या नेत्याचा मुलगा आमदार झाला, त्या नेत्यांची मुलगी खासदार आणि कोणाचा तरी नातेवाईक हा राजकारणात सक्रिय असतोच आणि कोणत्या तरी नेत्याचा पीए हा आमदार झाला, हेही आपण ऐकून आहोतच. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये नेत्यांचे पीए आमदार झाल्याची ही पहिलीच वेळ नाही. याआधीही नेत्यांचे पीए म्हणून काम पाहिलेले व्यक्ती आमदार आणि त्यानंतर विधान परिषद सदस्य बनले. पीए म्हणून नेत्यांची कामं पाहताना ते प्रशासकीय अनुभवाचा फायदा घेत निवडणुकीच्या रिंगणात उतरतात. पीए निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि त्यांनी यश मिळवत ते आमदारही झाले, त्यानंतर विधान परिषद सदस्यही झाले. असंच काहीसं देवेंद्र फडणवीस यांच्या एक नाही तर तब्बल दोन पीएंनी केलंय. कोण आहेत ते जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. विधानसभा निवडणुकीत भाजपनं महाविकास आघाडीच्या अनेक उमेदवारांचा दारुण पराभव केला. या निवडणुकीत एकट्या भाजपनं तब्बल एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवत सर्वाधिक जागा मिळवल्या. उमेदवारी देताना अनेक नव्या चेहऱ्यांना भाजपनं संधी दिली. यात महत्वाचं नाव म्हणजे sumit wankhede. sumit wankhede हे देवेंद्र फडणवीस यांचे पीए होते. sumit wankhede यांच्यासाठी विधान भवन नवीन नाही, कारण ते वर्षानुवर्ष त्यांच्या कॉरिडॉरमध्ये फिरत आहेत. यावेळी वानखेडे यांनी विधानसभेच्या इमारतीत पुन्हा एकदा प्रवेश केल्यावर ते नव्या अवतारात जातील. एकेकाळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक म्हणजेच पीए नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत वर्धा जिल्ह्यातील आर्वी मतदारसंघातून पहिल्याच निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर विधान भवनात वानखेडे यांची आमदार अशी नवीन ओळख निर्माण होईल. पुण्यातील एका खासगी महाविद्यालयातून गव्हर्नन्सची पदव्युत्तर पदवी घेतलेले वानखेडे हे फडणवीस यांच्याशी एक दशकहून अधिक काळ संबंधित होते. प्रशासकीय कामाव्यतिरिक्त त्यांनी शेतात काम केलं आणि वर्ध्यात भाजपचे लोकसभा निवडणुकीत प्रभारी म्हणून काम पाहिलं. त्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीच्या मयुरा अमर काळे यांचा सुमारे एकोणचाळीस हजार मतांनी पराभव केला. खासदार अमर काळे व आमदार सुनील वानखेडे हे आर्वी पालिकेच्या ऐतिहासिक गांधी विद्यालयाचे विद्यार्थी. बरीच वर्ष आर्वी बाहेर राहूनही वानखेडे यांना उमेदवारी देण्यात आली. यात देवेंद्र फडणवीस यांचा पाठीशी असलेला भक्कम हात कारणीभूत ठरला. विद्यमान आमदार दादाराव केचे यांना उमेदवारी नाकारत sumit wankhede यांना उमेदवारी देण्यात आली. त्यांना दिलेल्या संधीचं वानखेडे यांनी सोनं केलं. sumit wankhede हे पुण्यातील एका खासगी महाविद्यालयातून शिकलेले आहेत. प्रशासकीय कामाव्यतिरिक्त त्यांनी शेतीकडेही लक्ष दिलं. आर्वीतील ते एक प्रगतशील शेतकरी मानले जातात आणि आता आर्वीतून ते आमदार झालेत. आता sumit wankhede यांच्यासोबतच अभिमन्यू पवार हे देखील देवेंद्र फडणवीस यांचे पीए होते. दोन हजार एकोणीस मध्ये ते पहिल्यांदा विधानसभेवर गेले आणि आता यंदाच म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा विधानसभेवर पोहोचले आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये औसामध्ये भारतीय जनता पक्षानं थेट मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक अभिमन्यू पवार यांना रिंगणात उतरवलं होतं आणि ते जिंकूनही आले. जिल्हा परिषदेचे कृषी सभापती आणि भाजप नेते बजरंग जाधव यांनी त्यांच्या विरुद्ध बंड केलं. पवारांनी त्यांना हरवलं. मुख्यमंत्री बनल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात एक हाती सत्ता गाजवली आहे. पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी इतर पक्षातील मोठ्या नेत्यांनाही भाजपमध्ये प्रवेश दिला.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून अभिमन्यू पवार हे त्यांचे स्वीय सहाय्यक होते. ते मुख्यमंत्र्यांच्या अत्यंत जवळचे मानले जातात, कारण अभिमन्यू पवार यांचे वडील दत्तात्रय पवार हे देखील संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते. त्यांच्याप्रमाणेच अभिमन्यू सुद्धा लहानपणापासून संघाचे सदस्य होते. संघाच्या प्रत्येक कार्यक्रमात त्यांचा सहभाग असायचा आणि म्हणूनच फडणवीस यांनी अभिमन्यू पवार यांच्यावर विश्वास दाखवून त्यांना मोठी जबाबदारी दिली. भविष्यातील विजन डोळ्यासमोर ठेवून पवार यांना दोन ते तीन वर्षापासून औशात कार्यरत ठेवलं. पवार यांनी स्थानिक पातळीवरची कामं मोठ्या प्रमाणात केली. त्या माध्यमातून मतदारांच्या मनात एक सकारात्मक प्रतिमा पवार यांनी निर्माण केली. दोन हजार एकोणीस मध्ये अभिमन्यू पवार यांना मिळालेली उमेदवारी ही चर्चेचा विषय ठरली होती. मात्र अभिमन्यू पवार यांना देण्यात आलेली उमेदवारी ही फक्त एका मुख्यमंत्र्याच्या पीए ला देण्यात आलेली उमेदवारी म्हणून बघण्यात येऊ नये, त्याला फडणवीस यांच्या राज्यव्यापी राजकारणाचा एक भाग म्हणून बघू शकतो, असं राजकीय अभ्यासक सांगतात. भाजपमध्ये तेव्हा मूळ भाजपचे मराठा चेहरे फार कमी होते, त्यामुळे मूळ भाजपचं असलेलं मराठा नेतृत्व फडणवीस यांना तयार करायचं होतं, म्हणून त्यांनी अभिमन्यू पवार यांची निवड केली. गेल्या वीस वर्षांपासून अभिमन्यू पवार भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत काम करत आहेत. वनवासी कल्याण आश्रममध्येही ते सक्रिय आहेत आणि यंदा सुद्धा अभिमन्यू पवार यांनी औसा मतदारसंघातून विजय मिळवलाय. आता देवेंद्र फडणवीस हे एकच असे नेते आहेत का की त्यांचे पीए आमदार बनले? तर नाही. मिलिंद नार्वेकर हे देखील उद्धव ठाकरेंचे पीए होते. मिलिंद नार्वेकर मुळात एक साधे शिवसैनिक होते. त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली मुंबईतून. मालाडच्या लिबर्टी गार्डन परिसरातून शिवसेनेचे गटप्रमुख म्हणून ते काम करायचे. एकोणीसशे ब्याण्णवच्या महापालिका निवडणुकीआधी त्यांना वॉर्ड विभागला गेला होता. नवीन वॉर्डचं शाखा प्रमुख पद मिळेल या आशेनं मिलिंद नार्वेकरांनी पहिल्यांदा मातोश्रीत प्रवेश केला. मिलिंद नार्वेकरांच्या कामाची पद्धत पाहून उद्धव ठाकरेंनी त्यांना विचारलं, फक्त शाखा प्रमुखच राहायचं आहे की काही वेगळं काम करायचंय? यावर मिलिंद नार्वेकर यांनी तुम्ही द्याल ती जबाबदारी घेईल, सांगाल ते काम करायला आवडेल असं उत्तर दिलं. अठ्ठावीस वर्ष मिलिंद नार्वेकर उद्धव ठाकरेंचे स्वीय सहाय्यक म्हणून काम करत आहेत आणि दोन हजार चोवीस मध्ये ते विधान परिषदेवर निवडून गेले. सोबत राज्याच्या राजकारणात मोठं नाव असलेले दिलीप वळसे पाटील. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवारांचा पीए म्हणून काम पाहिलं आणि नंतर दिलीप वळसे पाटील एकोणीसशे नव्वद साली आंबेगाव शिरूर मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर सलग सात वेळा ते या मतदारसंघातून निवडून आले आहेत. आतापर्यंत वळसे पाटील यांनी ऊर्जा, उच्च तंत्र शिक्षण तसंच अर्थ खात्याची जबाबदारी सांभाळली आहे. युती सरकारच्या काळात विधानसभेत चमकदार कामगिरी केल्याने वळसे पाटील यांना सर्वोत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मिळाला होता. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात दिलीप वळसे पाटील हे विधानसभेचे अध्यक्ष होते. दिलीप वळसे पाटील यांचे शरद पवार यांच्याशी असलेले संबंध हे अतिशय जुने आणि जवळचे होते. दिलीप वळसे पाटील यांचे वडील दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील हे स्वतः आमदार होते आणि शरद पवारांचे ते कट्टर समर्थक होते. सोबतच एकनाथ शिंदे यांचे पीए राहिलेले बालाजी खतगावकर यांनी नांदेडच्या मुखेड गंधार विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झाला. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.